पप्पा, अहो आत्याला बोलवलंय का हो पप्पा?
आत्याला वय बोलवलं की पिल्या, चिवचा बर्थडे म्हणल्यावर बोलावं लागेल की र.
अहो पप्पा, कशाला बोलवलं? आत्याना एकच फूड मोडती.
अरे पिल्या, हिथल्या हिथंच आत्या राहती र, बोलवा लागेल की, नाहीतर आत्या मला किती भांडल. हिथल्या इथं हाय तरी चिवचा बर्थडे, केक आणला, खाल्ला दोघांनीच. बोलावं लागतं, तसं नसतं करायचं पिल्या.
अहो पप्पा, एकच आपल्याला फोड मिळती, पण सगळे आत्याच खाती फोड.
नसतं रे बाळा, तसं नाही करत ते. एवढं खाते वय, तिचं पोट फुटेल की एवढं खाल्ल्यावर.
अहो लय जाड आहे आत्या. अहो पप्पा, माझ्या बर्थडेला मी आत्याने एकच फोड दिली.
हा.
सगळाच आत्याने केक खाऊन टाकला आणि चिऊचा मम्मीच्या बर्थडेला सगळाच केक खाऊन टाकला.
होय.
आता चिऊच्या बर्थडेला सगळाच आपल्याला एकच फोड मिळते, आता सगळंच आत्या खाऊन टाकणार.
नाही खात बाळा, तसं म्हणून आत्याला, आत्या देते सगळ्यांना वाटून. बोलवलंय, येईलच आता थोड्या वेळ ना.
अहो पप्पा, चिऊचा आता बर्थडेला काय खरं नाही आता.
का?
खाते सगळी आता.
अरे नाही बे, उठ उठ उठ. आत्या नाही खात, तसं नको, तसं बोलायचं नसतं आत्याला. काय आता येते थोड्या वेळानं. आणि आत्यापाशी तसं काय बोलू नको तोंडावर, आत्या परत माझ्यावर जाळून दूर काढील. हा. सगळ्याला बघ वाटून देत असती.
पप्पा, चिऊ तयार झाली.
प्रगती? हे बघ, केक आणलाय आणि ती पण यायली ताई बी.
यायल्यात का?
का यायला लागली की आता लगे 5 मिनिटात येते म्हणली.
बरं,
चला चला सांगितलं तिला. हा, करा तयारी.
पप्पा, चिवड्या तयार झाली. मम्मी, आज चिवड्याचा बर्थडे.
हा.
असं खायचं आपण पूर्ण केक.
अरे वा वा, झाली का सगळी तयारी?
हो, झाली की अहो.
ना, म्हणजे 11 महिना पूर्ण होतो ना चिवला?
हा.
हा, अजून एका वर्षानं एक वर्ष एका महिन्याने एक वर्ष.
एका महिन्याने व वर्ष. बर्थडे.
मग मोठा बर्थडे करू चिवचा.
हा.
झालं ना सगळं आता? बरं, 2 मिनिटं थांब आता, तायडी बी येते, मी तिला सांगितले फोन करून.
हो, सगळं. बोलवलेच का?
का?
अहो, ती दोन बर्थडे झालं चिवच, पण ती लय येण्यासारखं वागते ते बघा.
तो तसं असतंय काय ग?
तसं असतंय? तुम्हाला कोणी सांगितलं होतं बोलवायला त्यांना?
अगं हिथल्या इथं राहते ती आणि तिला बोलायचं नाही म्हणल्यावर जाळून दूर माझ्यावर संगच काढीन ती. गावातल्या गावात दिली म्हणल्यावर आता बोलावं लागतं प्रत्येक कार्यक्रमाला ह्याला.
असं काय, 5 मिनिटं बडबड केल्या असत्या आणि गप बसल्या असत्या, पण चार माणसात कसं आहे?
5 मिनिटं बडबड केली असतं, मला एका कोपऱ्यात घेऊन रिटीन ती. जरी लग्न झालं तरी माझा विचार करीत नाही, मारी ती ती टनाटन.
यावं लय हावऱ्यागत करते ते.
आली वाटतं. थोडं तुझं थोबाड जरा गपची बस, आवाज यायला लागलाय मला तिचा. आली आली.
पोचले बाया एकदाची. चिवड्याचा बड्डे आलाय मस्त. परीच्या बड्डेला बी केक खायला भेटला नाही आणि दादाच्या बड्डेला तर काय बाकीच्यांनीच खाल्ला, माझ्या तर वाट्याला बी आला नाही. आज का नाही कुणालाच केक खाऊन देत नसते, मी एकटीच खात असते.
बया बया बया, सगळी तयारी झाली काय? मला यायला उशीर झाला वाटतं.
हो, झाली तयारी, थोडासा उशीर झालाय तुम्हाला.
केक तर लय भारी आणलं बाई दाद्यानी. चिवडा, हॅपी बर्थडे. बरे, केक नाही ना खाल्ला?
अहो, अजून कापला बी नाही तर खाल्ला का म्हणताय?
अहो, मला ना तशी बी लय भूक लागली होती. पटकन केक कापून खायला द्या बरं.
म्हणजे तुम्ही बर्थडे म्हणून जेवून बी आला ना काय?
अहो, किती लागतोय थोडासा तर लागतोय केक. उलिसा मी खाईन, उलिसा तुम्ही खा.
म्हणजे याचा अर्थ सगळा केक तुम्हालाच खायचा दिसतोय.
नाही नाही, उलिसा ठेवते की.
पोलिसा म्हणता म्हणता सगळा खाताव केक.
नाही ग, उलिसाच खाते मी. दरवेळेसला अशीच बोलतेस तू, आहे का नाही ग परे?
खातावच तसलं म्हणून तर बोलती.
दाद्या, काय तुझ्या बायकोला काय शिकवलंय का नाही? नुसतं ऐकतोय तिथं बसून.
अगं ते आम्हाला वाटत नाही, मला लई केक खायला भेटत नाही.
का ग?
तू आलीच की.
मग काय झालं?
सगळाच तूच केक खाशील.
नाही ग परे, थोडासा मी खाते आणि थोडासा तुला ठेवते.
थोडा थोडा म्हणते आणि सगळाच खाऊन टाकते.
असं बोलायला कुणी तुझ्या आईने शिकवलंय का तुला, होय ग?
अगं, मी बघितलंय ग डोळ्यानी.
असं म्हणू नको, तुला थोडासा केक देते मी खायला.
बर.
परे, बडाबडा जरा कमी करत जा, लय बडाबडा करतीस. केक कापून घेऊ, आधीच पोटात नुसती आग पडली, काय खाल्लं नाही मी. हा.
उपाशी झालेत.
केक काप, श्री बडा बडा कर.
बाब्या.
चिव धरा.
हा, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chivda, happy birthday to you.
डब्या खा खा खा.
नाही खात का?
खात नाही.
ती खात नाही वे? मग नकोच ना, बळच कशाला चारती? मला चार की, मी खाते. मी काय रिकामीच बसले, त्यापेक्षा आपलं मस्तपैकी फोटो बिटो काढू.
वाटलंच तरी मध्ये म्हणणारच मला चारा म्हणून.
काय तुला तर केक पण कापायला येणार नाही. त्या चिवड्याला सांभाळ. परे, तू इकडं बस आणि इकडे मी कापून देते.
आत्या.
हो भया, केक तर लय भारी आणलेला दिसतोय. कुठनं आणलंस र? हा, ही घे तुला. तू काय लय खाऊ नको केक, तुला सर्दी होत असती. धर. तू काय जास्त केक खाऊ नको, पुरीला सर्दी होती तुझ्यामुळं. बरं, अजून कापू का आता परे?
काय?
अगं, ते छकुली आवाज देते वाटत तुला, जा की, काय म्हणती बघ.
बर.
हा.
आत्या, मला केक.
केक वय, मी येते घेऊन तुला, जा.
बर.
हा, तुझं खेळायला.
आले आले. चिवचा बर्थडे होता आणि हिनं बोलवलंय खेळायला.
बया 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 बया. केक लय भारी आणलाय.
तायडे, अगं केकची क्वालिटी लईच भारी आहे ग. दे की अजून थोडा.
हं? नाही नाही, तू कशाला खातो जास्त केक? तुला माहिती आहे ना तुला पचत नाही. मागच्या वेळेस किती बेजारी झाली. तू नको खाऊ, तू तेवढाच बास कर आपला.
नाही नाही, पचतंय पचतंय, तू दी.
नाही पचत बाबा, मला आहे माहिती का तुला आहे माहिती?
अगं होऊन दे ह्यावेळेस बेजारी, तू दी ग थोडा, लईच भारी आहे अगं.
नाही बाबा, खाऊ नको. मला ना तुझी लय काळजी आहे. तुला बेजारी झालेली मला काही बघू वाटत नाही. तू नको खाऊ, तू तेवढाच खा आपला आणि बास कर.
हो ताई, मला द्या हो एक पीस.
अगं तू नको खाऊ. हा, त्या पोराकडे बघ जरा. हं? तिच्या बघ तोंडाकडे बघ, आधीच नाक भरलेलं असते सारखं सर्दीनी, आणि कशाला खाती? दिलता ना तुला थोडासा, तेवढाच खा, बास कर आता.
अहो काय होत नाही हो, द्या.
अगं नको खाऊ, तुला काय काळजी बिळजी आहे का नाही ग लेकराची त्या? हा?
हाय काळजी, द्या, काय होत नाही.
नाही नाही, मला लय काळजी आहे लेकराची. उगा किती खर्च होतोय, माझ्या भावाचा खिसा हलका व्हायला लागलाय त्या दवाखान्यानेच. नको खाऊ तू. तुम्ही दोघं काय करा, तुम्हाला काही केक पचत नाही आणि तू तर त्या पोरीमुळे खाऊच नको. मी काय करते, परीला केक देऊन आले. तिने मागितला होता, परत बोंबलत बसन. हा, केकला काय हात लावू नको दाद्या, मी बघून जाते केवढा केक आहे. मला जर आल्यावर कमी दिसला ना मग तुला बघते. मी आलेच. बया बया परी बया, दाद्याने ह्या वेळेसला केक लयच भारी आणलाय. आधी नेऊन देते परीला आणि मी खात बसते.
होय, हात नका लावू. तुमची बहीण केक बघून गेलीये, त्यांना कळत बी नाही लग्न झालंय तुमचं. उगा हानते त्या.
काय झालं रे? काय करतोय? अरे काय झालंय, परीच्या आल्यात मैत्रिणी खाली. परीला दिलाय केक आणि तिची मैत्रीण बी आली, तिला बी नेऊन द्यायचा. एखादी फोड कर आणि दे बरं ह्याच्यात. बरं थांब थांब, मी करते, थांब. तिची मैत्रीण आली ना मग तिला बी देऊन येते आता. केक काय खाऊ नको बरं का, मी येऊस्तपर्यंत आले.
अहो बसा घेऊ शांत, तुम्हाला कळत नाही काय? हे तुमची बहीण तसली येडी, ती माझ्यासमोर तुम्हाला मारते. मला काय तुम्हाला मारलेलं आवडत नाही बघा. गो शांत बसत जाऊ.
काय झालंय ग भांडायला? हा, अरे दाद्या, परीच्या ना पाच सहा मैत्रिणी आल्यात खाली आणि मला काय वाटतंय, पाय दुखायला लागलं बघ हे सारखं पायऱ्या चढून आणि उतरून. मी काय करते, केकच खाली नेते आणि त्यांना वाटून येते, राहिलेलं मग आपण खाऊ. हा, तुम्ही बसा इथं, तोवर आले मी.
घ्या आता केक बी घ्या. आता ह्याच खात्यात का मैत्रिणीला देत्यात कुणाला माहिती. बया, बरं झालं हिच्या मैत्रीण टपकल्या मधीच. घरातल्या घरात बर्थडे करायचा होता तर आल्या मैत्रीण. आता तुमची बहीण सगळी त्या लेकरांनाच केक वाटती, खायला तर मिळतच नाही केक. दोन वेळा झालंय असं, म्हणून म्हणत असे तुमच्या बहिणीला सांगू नका.
मम्मी, केक कुठे आहे?
अगं परे, केक आता घेऊन गेली की तुझ्या मैत्रिणी आलता ना पाच सहा.
अगं, एक होती तेवढे बी घरी गेली. माझ्या तर बी केक आला नाही.
अगं, आत्या म्हणली की तुझ्या मैत्रिणी आल्या, केक त्यांना द्यायचा आहे म्हणून.
आत्या तुझ्याकडे आली नाही का केक घेऊन? ही गेली कुठं कोण केक घेऊन मग? चला बरं बघू.
चल चिवड्या.
बया बया, परीचं नाव सांगितलं आणि तिच्या मैत्रिणीचं बी नाव सांगितलं तर अख्खा केक मला भेटलाय आज. असंच गंडवावं लागतंय. केक तर एवढा भारी आहे की मी अख्खा खाऊन टाकत असते. दाद्याला आणि प्रगतीला काही देतच नाही. बया, वितळायच्या आधी खाऊन टाकते. माझं तर पोटच भरत आज.
आता काय राहिलं का नाही?
पुरलाच नाही ग परे, राहिलाय थोडासा, दरवलीस तुला.
नको आता मला तुझा उष्टा.
दिला परीच्या मैत्रिणींना केक.
कुठे दिलाय?
अगं, तू नव्हती काय तिथं? मग कुणाच्या मैत्रिणी होत्या त्या खाली?
उग खोटं बोलू नको, माझ्याकडे आलीच नाही.
अगं, भूक लागली होती ना मला, मग खाऊन टाकला मी केक. परत आलो तुला.
काय अगं हावरे, मला आज केक बी दिल नाही खायला.
राहिला एवढसा, खा.
खा तुझं तू उष्ट तुझं.
नको खाऊ मग, खाते मी.
काय अगं तायडी, तिच्या मैत्रिणीचं नाव केलं आणि इथं जिन्यावर येऊन बसून खाल्लाय होय तो.
काय होतंय मी एखाद्या वेळेसला खाल्ला तर?
आम्ही तिकडे वरच्या मजल्यावर हुडकतोय तुला आणि तू इकडे खालच्या मजल्यावर खात बसली वय ग.
अरे, लय भूक लागली होती मला, पोटात नुसती आग पडली होती, मग खाल्ला मी. काय झालं खाल्ला म्हणून? जा, तुला खायचंय तर दुसरा घेऊन ये.
दुसरं काय? आता कुठं जाते उन्हाचं, मरणाचं ऊन लागतंय. म्हणलं होतं ठेवची तर तू सगळाच खाऊन टाकलाय आणि लेकराला बी दिला नाही.
त्या परीला राहिली का आता? तिला केक तर दिलता का? आम्ही तर एक एक घास खाल्ला.
सर्दी होती तुझ्या पोरीला, कशाला चारतो एवढा केक? राहू दे आता.
काय अग, थोडं तरी जरा जीवाला लाज बीज. अख्खा केक खाल्ला होता जिनीवर बसून. ही पोरगी तिकडे शेजाऱ्याच्या घरात गेली वरच्या मजल्यावर आणि तू इकडे खात बसली. तिला केक तरी भेटलाय का घास खायला?
ऐ, लय बडा बडा करू नको. दर एवढा राहिलाय, खा ग परे.
नको तुझा उष्टा.
आता काय जेवायची गरज नाही वाटत, एवढा तरी बी खाऊनच घेते.
लय हावरी गे बाई. चल, आणू.